अकबर आणि बिरबल त्यांच्या राज्यामध्ये फेरफटका मारत असतात. ते फेरफटका मारत असताना त्यांना दोन माणसांमध्ये जोरजोरात भांडण चाललेलं दिसतं. कुतूहलाने दोघंही त्या दिशेने जातात. राजा आपल्याकडे येतोय हे बघितल्यानंतर त्यामध्ये एक गरीब माणूस असतो, तो अजून जोरजोराने जोरजोराने ओरडायला लागतो. त्याच्यातला जो धनाढ्य माणूस असतो तो म्हणतोस, तू माझ्या घरात चोरी केलेली आहेस आणि त्यामुळे तुला शिक्षा ही व्हायलाच हवी. तो म्हणतो, मला पैशांची गरज होती, मी तुझ्या घरात तू म्हणतोयस तेवढी चोरी केलेली नाही. हे बघितल्यावरती राजा त्या दोघांनाही बोलवतो आणि विचारतो नेमकं काय झालेलं आहे. तर त्यावेळेला तो गरीब माणूस म्हणतो, महाराज, मी या माणसाकडे काम करतो आणि मी ह्याच्याकडे काम करत असताना ह्यानं माझा पगार देण्यासाठी नकार दिला, म्हणून मी माझ्या हक्काचे दहा रुपये ह्याच्या पाकिटातनं चोरले. त्यावेळेला तो धनाढ्य माणूस महाराजांना म्हणतो, महाराज, असं झालेलं नाही, हा माणूस खऱ्या अर्थाने चोर आहे, यानं माझ्या घरामध्ये शंभर मोहरांची चोरी केलेली आहे. आता हा जो काही तिढा असतो हा राजाला सोडवणं अवघड होतो. तो कुतूहलानं त्यावेळेला बिरबलाकडे पाहतो. बिरबल हळूच हसत तिथे उभा असतो. बिरबल त्याला म्हणतो की महाराज, मी हे कोडं सोडवू शकतो, पण तुम्ही मला माझ्या पद्धतीने हे कोडं सोडवण्याची परवानगी द्या. राजा म्हणतो, बेलाशक, तुला हवं ते तू कर. आणि त्यावेळेला राजा गंमत म्हणून बाजूला उभा राहून बघायला लागतो. बिरबल त्यावेळेला येऊन त्या दोघांनाही कानात काहीतरी सांगतो आणि त्याने त्यांना कानात सांगितल्यावरती ते दोघंही राजाच्या समोर येतात आणि राजाला सांगायला लागतात की त्यांनी किती रुपयाची, किती सोन्याच्या नाण्यांची चोरी केलेली आहे. राजा पहिल्यांदा त्या गरीब माणसाला विचारतो. त्या गरीब माणसाला विचारल्यावरती गरीब माणूस म्हणतो, महाराज, मी दहा मोहरांची चोरी केली, पण ही चोरी नसून माझ्या कष्टाचा पैसा आहे. त्यावेळेला तो धनाढ्य माणूस म्हणतो, नाही महाराज, ह्यानं की नाही माझ्याकडे शंभर मोहरांची चोरी केलेली आहे. राजा परत बिरबलाकडे बघतो आणि म्हणतो, अरे बिरबला, काय केलंस तू हे, तू खरं सांग. तर त्यावेळेला बिरबल म्हणतो, थांबा महाराज, आपण या दोघांच्या घरामध्ये पण शिपाई पाठवूयात आणि नेमकं काय घडलंय ते बघूयात. शिपाई दोघांच्याही घरात जातात आणि ज्या वेळेला त्या गरीब माणसाच्या घरात जातात त्यांना फक्त आणि फक्त दहा मोहरा सापडतात. ते त्या दहा मोहरा घेऊन येतात आणि त्यावेळेला बिरबल सांगतो की महाराज, हा माणूस दहा मोहरा चोरी केल्या आहेत हे पहिल्यापासून सांगत आहे, त्यामुळे तुम्ही त्याला एक महिन्याची शिक्षा द्या. पण हा जो दुसरा माणूस आहे हा सांगतोय की या माणसाने शंभर मोहरांची चोरी केली म्हणजे हा नव्वद मोहरा खोटं बोललेला आहे, त्यामुळे जेवढा गुन्हा तेवढी शिक्षा. तर या माणसाला तुम्ही नव्वद चापकाचे फटके मारा आणि ह्याला नव्वद दिवस तुम्ही कैदेमध्ये ठेवा. त्यावेळेला घाबरून जो तो श्रीमंत माणूस असतो तो महाराजांच्या पाया पडायला लागतो आणि तो म्हणतो, महाराज मी थोडंसं खोटं बोललो पण ह्यानं खरंच चोरी केली होती, याने दहा मोहरांची चोरी केली होती. हे बघून अकबर हसायला लागतो आणि तो बिरबलाला म्हणतो की अरे बरोबर तू न्याय केलास की जेवढा गुन्हा तेवढीच शिक्षा. नमस्कार, Advocate Anand या तुमच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. जेवढा गुन्हा तेवढी शिक्षा ह्या सूत्रानुसार आजची जी गोष्ट होती ही जर का तुम्हाला आवडली असेल तर या गोष्टीला आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अरे हो, पण ह्याच्यामध्ये कायद्याचं तत्व कुठे आलं सांगतो. कलम क्रमांक चौऱ्याहत्तर प्रमाणे कॉन्ट्रॅक्ट ऍक्ट नुसार जर आपण बघायला गेलो तर त्याच्यामध्ये जर दोन पक्षकारांमध्ये एखादा करार झालेला असेल आणि तो करार त्यातल्या एका पक्षकाराने जर मोडला तर त्या केसमध्ये किती प्रमाणात कॉम्पेन्सेशन द्यायचं, किती प्रमाणात दंड आकारायचा, किती प्रमाणात या सगळ्या बाबींचा उलगडा करायचा या बाबतीत स्पष्टता दिलेली आहे. आत्ताच एका घडलेल्या महत्त्वाच्या निर्णयामध्ये माननीय सुप्रीम कोर्टाने गोदरेज या कंपनीच्या विरोधात असाच एक महत्त्वाचा निर्णय सुनावलेला आहे. या विषयामध्ये झालेलं असं होतं की एका व्यक्तीने या गोदरेज प्रॉपर्टीजकडे, या गोदरेज प्रोजेक्ट्समध्ये एक घराची नोंद केलेली होती, म्हणजे त्यांनी ते घर विकत घेतलेलं होतं. पण काही कारणांमुळे त्यांनी ते घराचा जो काही करार होता तो मोडण्याचं ठरवलं, म्हणजे त्याच्यामध्ये हा करार संपुष्टात आणण्याचं ठरवलं. हा ज्या वेळेला त्या व्यक्तीने करार संपुष्टात आणण्याचं ठरवलं आणि त्याने ज्या वेळेला बिल्डरला या बाबतीत संपर्क साधला, बिल्डरनी त्यांना सांगितलं की तुम्ही करार मोडत आहात, त्यामुळे तुम्हाला आम्ही वीस टक्के तुम्ही जी दिलेली रक्कम आहे ती वीस टक्के रक्कम आम्ही तुमच्याकडनं जप्त करणार. अर्थातच हा जो व्यक्ती होता कार्लेकर, हा व्यथित झाला आणि त्यानं या बाबतीत कन्झ्युमर कोर्टामध्ये धाव घेतली. कन्झ्युमर कोर्टामध्ये ज्या वेळेला ह्याने हे प्रकरण मांडलं त्यावेळेला कन्झ्युमर कोर्टाने असा निर्णय दिला की या व्यक्तीने जे काही पैसे दिलेले आहेत त्यापैकी दहा टक्के रक्कम तुम्ही जप्त करू शकता, परंतु तुम्ही त्याची एक्स्ट्रा जी दहा टक्के रक्कम जप्त केलेली आहे त्याच्यावरती तुम्ही सहा टक्के व्याज दराने याला तुम्ही दंड देणं अपेक्षित आहे. अर्थातच हा जो काही निर्णय होता हा या गोदरेज प्रोजेक्ट्सला मान्य नव्हता आणि म्हणूनच त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली.
या बाबतीत माननीय सर्वोच्च न्यायालयानं न्याय करताना खूप महत्त्वाच्या बाबींचा उलगडा केलेला आहे. ज्या वेळेला आपण सेक्शन चौऱ्याहत्तर बघतो, ज्याच्यामध्ये असं स्पष्ट केलेलं आहे की दोन पक्षकारांमध्ये ज्या वेळेला एखादा करार होतो आणि त्या करारामध्ये असं जर स्पष्ट लिहिलेलं असेल की असा करार या दोही दोन्ही पक्षकारांपैकी एखाद्या पक्षकारांनी जर मोडला तर त्यावेळेला जी काही कॉम्पेन्सेशनची रक्कम आहे ती किती आकारण्यात येऊ शकते, आणि असं जर लिहिलेलं असेल तर ती रक्कम त्या उभय पक्षांवर किंवा त्या दोन्ही पक्षांवरती बंधनकारक असते. परंतु जर का आत्तापर्यंतचे वेगवेगळे अगोदरचे न्यायाचे दाखले जर आपण बघितले तर त्याच्यामध्ये कंझ्युमर कोर्टाने दरवेळेलाच अशा स्वरूपांच्या प्रकरणांमध्ये दहा टक्के इतकी रक्कम आकारलेली आहे. त्यामुळे हा जो काही फैसला आहे किंवा हा जो काही निर्णय आहे तो आम्ही यापुढे कंटिन्यू करत आहोत आणि अशा स्वरूपाच्या घर खरेदीच्या बाबतीत जर का एखाद्या बिल्डरनी दिलेली रक्कम जप्त केलेली असेल तर त्याला ती केवळ आणि केवळ दहा टक्क्यापर्यंतच जप्त करता येऊ शकते. परंतु कंझ्युमर कोर्टाने अतिरिक्त दहा टक्क्यांच्या बाबतीमध्ये जी काही व्याजदराची आकारणी केलेली आहे ती आम्हाला मान्य नाही आणि त्या पद्धतीने त्या गोदरेज प्रोजेक्ट्सला असा व्याजदर काही द्यावा लागणार नाही, परंतु जी काही दहा टक्क्याची रक्कम आहे ती मात्र त्यांनी परत करून त्या पक्षकाराला देणं गरजेचं आहे. हा विषय अशासाठी महत्त्वाचा ठरतो कारण आत्ता आपल्या देशामध्ये सगळ्या प्रांतांमध्ये जर आपण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट होत आहे आणि बिल्डर आणि घर खरेदी करणारे लोक यांच्यामध्ये वेळोवेळी अशा प्रकारचे तंटे किंवा भांडणं उद्भवत असतात. त्यावेळेला हा जो निर्णय आहे हा एक महत्त्वाचा वादाला अधोरेखित करणारा आहे की कशा पद्धतीने ह्याच्यामध्ये जे काही भांडण असतं त्याच्यामध्ये किती रक्कम जप्त करता येऊ शकेल आणि त्याच्यापेक्षा जर अतिरिक्त बिल्डरनी रक्कम जर जप्त केलेली असेल तर ती मात्र त्याला परत द्यावी लागू शकते. पण अर्थात तुम्ही जर का एखाद्या बिल्डरकडनं घर खरेदी करत असाल तर त्यावेळेला हे तुम्हाला विसरून चालणार नाही की जर का तुम्ही करार मोडलात आणि तुम्ही जर कराराचं पालन केलं नाही तर बिल्डरला तुम्ही दिलेली रक्कम जप्त करण्याचा अधिकार असतो. त्याचबरोबर जर का तुम्ही बिल्डर असाल तर हे तुम्ही लक्षात ठेवा की या बाबतीतली जी काही मर्यादा आहे ती माननीय सर्वोच्च न्यायालयाने आणि अगोदरच्या दिलेल्या दाखल्यांनुसार ही दहा टक्क्यापर्यंत मर्यादित आहे. त्याच्यापेक्षा अतिरिक्त जर का तुम्ही रक्कम वसुलण्याचा प्रयत्न केलात तर ती रक्कम तुम्हाला तशा पद्धतीने वसूल करता येणार नाही.
जर आजचा व्हिडिओ आणि आजची ही गोष्ट या दोन्ही गोष्टी जर तुम्हाला आवडलेल्या असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि हो, अजून जर का तुम्ही Advocate Anand या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. गोष्टीतून कायदा शिकता येतो हे आम्हाला तुमच्या मदतीशिवाय सिद्ध करणं शक्य नाही. त्यामुळे जर का ह्या पद्धतीच्या गोष्टींमधून तुम्हाला कायदा शिकायला जर आवडत असेल तर हा व्हिडिओ तुमच्या वेगवेगळ्या ग्रुप्समध्ये आणि तुमच्या ओळखीच्या लोकांना पुढे फॉरवर्ड करायला तुम्ही विसरू नका. भेटूयात पुढच्या आठवड्यात अशाच एका इंटरेस्टिंग गोष्टीसह की ज्याच्यामधून तुम्हाला असं न्यायाचं तत्व खूप सोप्या पद्धतीने कळू शकतं. तोपर्यंत तुम्ही सगळे आपली स्वतःची काळजी घ्या. आमच्या सगळ्यांकडून नमस्कार.